नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. झालं का जेवण बिवण? आमचं जेवण झालं, सगळं आवरलं आणि बसली. आता ही पुसून तेवढं काढलं नाही अजून. आता हे काढायचं सकाळपासून. भांडी बिंडी गोळा करून ठेवली ती पाटीत. आमच्याकडे आम्ही रात्रीचं खरकटं टाकत नाही लक्ष्मी बाहेर. आम्ही सकाळी भांडी घासतो. आणि लेकरं जेवण करून गेले, ती खेळते ती या काय गुडीनं आणू खेळते ती आणि तिथं अभ्यास करते का दिदा बी लागली आता खेळाय कोणाटा. तर झालं का तुमचं जेवण? जेवणामध्ये काय काय बनवलं होतं? तर मी सांगते, मी वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकर बनवली होती. तर शिल्लक आहे थोडीशी वांग्याची भाजी, या सगळेजण खायला. जेवण करून बसल्यावर या म्हणते, कारण शिल्लक आहे आपल्याकडे जेवण, त्यामुळे या म्हणते मी. जरी कुणाला जेवण झालं नसलं, जेवण झालं असलं तर ठीकच आहे. आता काय आपलं चालू आहे मसाल्याचं हे आता, त्यामुळे जरा दिवसभर कटाळून गेला माझा ही दिवस. पण त्यातच लगे पटाकी स्वयंपाक बिपाक करून घेतला, तोपर्यंत त्यांनी आलं मसाला बारीक करून. आता उद्याच्याला पॅकिंग करून घ्यायचं सकाळ सकाळी लवकरच. लवकर उठायचं, आवरायचं. तर उद्या तर शनिवार, अंकिताची सकाळची शाळा असते, त्यामुळे लवकरच उठावं लागतंय उद्या. लवकर उठून आपला स्वयंपाक बिपाक आवरून घ्यायचा आणि उद्या करून टाकायची पॅकिंग. अजून दुसऱ्या मसाल्याची तयारी करायची उद्या, कांदा बिंदा चिरून करून. लसूण आज फोडला होता बकळ, वाळवून ठेवला, पण ते सोलायचं आहेच की वाळलाय आता, काय लई टेन्शन नाही, लगेच सोलतं या. पण तेवढं तर आहे की करायचं. आता आली अजून 4 वाजानं मका काढून घ्यावी लागेल. आली मका बी काढायला. बाया दोन लावून पटाक दिशी रानातली कामं उरकून घ्यायची. तवर वापसं येत्याला रानासनी रानं पेरायची. आता घट उठलं, आता दिवाळी येईल, आता मला लसूण बिसून लावून घ्यायचा या. लागतोय लसूण आपल्याला मसाल्यासाठी. हे इकाचं आणून पुरत नाही आणि इकाचं काय आपलं चांगलं भेटत नाही. देशी लसूण आपला घरचा असला म्हणजे कसं चांगलं असतं या. चांगलं 4-5 वपं लावती. माझ्या तर मनानं मागचं तुकडा आहे का नाही, अर्ध तुकडं लसूण लावती ना अर्ध तुकडं माळवं करून टाकते. काय तर आपल्याच झाले आता हिरबीर करायचं, काय तर काय तर गवाऱ्या टोचायच्या, काय तर करायचं. तेवढंच आपलं घरचं असलं म्हणजे ना ताजं ताजं कोथमीर बिथमीर भाजीपाला बरं असतंय. तर रानासनी वापसा आलं का ते रानाच्याच मागं लागते, खातबीत जरा घालून करून तीच करायचं काहीतरी त्याच्यात. म्हणजे खाया प्यायला होतं या घरचं आपलं असलं म्हणजे स्वतःचं कसं असतंय, ऐकत नाही घरचं आपलं असलं म्हणजे. वांग म्हणा गेल्या गेल सारी वांगी का वांगी लागली होती, कितकेले बी खाल्ली आणि कितकेले बी वाटली तरी बी सरली नाही ती वांगी, इतकी वांगी लागली होती. कसं नुसते गोंडस गोंडस वांगी, अशी जर वांगी लागली तर मी उड्याच मारेल. औंदा बी वांगी लागाय पाहिजे छान छान लावते आणून, तरा वांग्याचं लावती, कांद्याचं लावती, लसूण लावती. तुम्ही लावला का कोणी कोणी लसूण लावला सांगा. काय तर काय काय जणांना घटात लावते ती, का म्हणते घटासारखा असा वाफून येतो, पण घटात लावायला वापसं नव्हतं रानासनी.
त्यामुळं काही काही जणांनी लावलं असते आणि ज्यांची रानं अशी उदाटाला त्यांनी, आणि जे जे आहे ते डबऱ्यात बसक्याची रानं त्यांनी लावलं नसणार आहे, कारण वापसच नव्हतं रानाच नाही, त्यामुळे लावली नसणार आहे. जर लावले नसलं तर सांगा तुम्ही, कोणी कोणी लसूण लावलाय सांगा, कारण आता लसणाची सुगी चालू झाली आहे. आता ज्वारी करते ती ना हो, पण वापस आल्यावर ज्वारीच करते ती की. हां, ज्वारी पुन्हा गव्हाची सुगी नसते का?
गहू नंतर असतेच पुन्हा.
होय. आमच्याकडे आम्ही गहू करत नाही, आमच्या रानास नाही उंदरं लागते, ती घुशी लागते, ते ते कांडरून टाकते. आम्ही कधी गहू केला नाही, कधीच केला नाही, मी आता बघितलाच नाही गहू. जरा भुईमुग बी करावं म्हणतोय औंधा जरा आता. होय, भुईमुग बी करू खायला. थोडं कुठं तरी एखाद्या तुकड्यात वैरा बिराणीला काहीतरी एका म्हशीला आणि शर्टापुरता आपला असा म्हणून. माळवणी असलंच करून टाकू आपण, शेंगा बिंगा होते त्या काय. आता मका तर होती आपल्याला औंधा. काय आता ह्याचा सीझन ज्वारीचा एखादा तुकडं करू वर तिकडं, काय एखादं त्यांना पेरायला राहू द्या, असं करू आपण काय थोडं काही. आता रानं नांगराय आता झालं, विहिरीचं काम होत आलंय आपल्या बरं का. उद्या क्लिअर होईल ना? आजच होईल असतं, पण कशात राहिलं कोणा जरा कामाला ढिली पडली काय की. उद्या होईल बघा आपल्या विहिरीचं काम. उद्या मोजून करून ते सगळं घ्यायचं आपलं फुट 50 फूट हिर आपली उक्तीच दिलती आणि ते आता ते मोजून करून घेऊन आपलं आपलं माप चक लावून करून घ्यायचं. आपलं माणूस कोणतरी आणून आत एक जणानं उतरायचं, एक जणानं वरनं मापायचं आहे ना. झालं हिरीचं काम झालं का बिनगुर झालं आता?
पाईपलाईन करावं लागते.
पाईपलाईन किती घेतले?
10-12 नळ्या, 12 नळ्या, 12-13 नळ्या करावं लागते.
ही पाईप आहे ते की वापरत?
अजून आणावं लागते, आणले ते दिवशी.
मग तेच की.
तीच पोरं लागते ना. JCB सांगावं लागेल.
कितीची करायची? अडीचची का त्यांची?
अडीचीच करा, ह्या तीनच्या पाईपलाईनला जोडावी.
अडीचची होय, असू द्या मग, करू आपल्या अडीचची पाईपलाईन दमा. आता ह्यातच करावं लागेल ना, रानं पडा काय तवरच.
हो, आता मका निघले पाईपलाईन पहिले करून घ्याई.
म्हणजे पुन्हा रान नांगरा येतील. ती रानं सगळी नांगरून घेऊ की मग कोणचं पेरायचं ते पेरू द्या त्यांची त्यांना.
कंच म्हणजे ते त्याला द्यायचं न नांगरून द्यायचं आणि एकदा तुकडं त्याचं राहणार ते हाई वाराचंच घेऊन म्हणायचं तुझ्या त्याला.
एकच होला जण हे मकच एक मोकळं झालेलं द्या. घरामागचं आपल्याला राहू द्या आणि ते मोठं तुकडं खालचं. घरामागचं बारकंच आहे, माळवं लावाय होईल मला. घरामागचं घेतलं इथं खुरपाय करायला होतंय, हे राहू द्या मलाच. मधलं ते आंब्याचं तुकडं आणि खालचं होलाचं त्यांना द्या. मधल्या माणसाने बी तसंच करा तिकडं.
तर मित्रांनो, काय चाललंय तुमचं, काय नाही? काय शेतकरी मित्रांची काय तर शेतातली धावपळ चालली असेल. काय खालच्या भागाला अजून नसेल वापसं बिपसं, रानात ते पाणी साचलेलं आहे असंच. अजून काही नसेल कुणी काय केलं तर जरा ही राणा जरा ही झाली म्हणजे मग शेतकऱ्यांची धावपळ उठणार आहे.
आपलं बी रान नांगरायला मैदाच असणार आहे.
अहो ते कठीण डोक रस्त्यावर झालंय की ते सिंगल पलटीने घ्यायचं.
रान सिंगल तर काय सिंगल पलटीच नाही देत कोणाला.
हं?
JCBनेच घ्यायचं उकरून, तासभर 2 तास लावून आपलं हलवून ठेव सोड म्हणायचं.
होय.
काय करायचं, इलाज नाही.
JCB नोकरलं की JCB नोकरला
हम्म? पाईपलाईनच त्याच्यावर आणायची.
कठीण जागेवर असं द्या करायची कुठनं तर काहीतरी करायचं.
निम रान कचऱ्याला जाटला, आता अवघड झालंय ते उचलच तर.
ती बाहेर काढायला लागेल की ती दिले ती नाही दगड एकात कुणाला खडके चलवायला.
गेली ती आता चिखलात, आता कुठे ती उन्हाळ्यात जाता.
होय. मग ती आपण बाहेर काढायचं नाही का?
बघू आता उन्हाळ्यातच काढू, आता इलाजच नाही.
तोवर ते राहणार तसंच आड्याला ती मांजरी आहे ती ते
आता ते पडायच राहील रान तर करता आली.
पिपरण तर किंवा काढून म्हणजे पिपरणपेक्षा इकडे समजा पेरा येईल आपल्याला. पिपरण बी तिकडं पड्याला दाबा म्हणजे वाळाल तिकडं. वाळली म्हणजे मग सोडून सोडून ढिगारा घालू मोठा. आपल्याला सरपान लई लागते आता मसाल्यासाठी, पुरणार नाही.
मग काय
हाही सरपण सुद्धा आपल्याला विकत आणावं लागेल पुन्हा काय काळात. होय
हा नाही एकत काय करायचं,
तिकड त्या रानात हाय चिलाऱ्या बिलाऱ्या टाकावत्या तोडून काट्याच्या. चिलाऱ्याचं सरपण चांगलं असतं पावसा पाण्याचं,
चांगलं असतं काटा मोडला म्हणजे.
सवळायचं वल्यात आहे तोवरच. त्याला का जायला या काय फ्रीज चालू झाला, लय गार झाला का पण पडतोय.
का वाज का वाजायला
चला सगळ्यांना गुड नाईट. आता झोपा बिपा सगळीजण.
तेलाचा डबा संपला, अजून आणावं लागला.
बाजार सगळाच करावा लागतोय आता. गव्हाचं दळण करायचं आहे.
पैसा तर मायदा जाते त्याच्या आईला, ह्या पैशात काय येईना, मुलकाची महागाई झाली.
मुलकाची महागाई झाली, खाया प्यायला लेकरा बाळासनी लागतंय. बिस्किटचं पुडं म्हणा, गरा साखर काय पाय लागतंय घरात सारखं शिल्कनं. जरा संपलं का हातपाय मोडल्या, भाजीला कालवण आलं नसलं तर हातपाय मोडले होते. कशाचं कालवण करून कशाचं नाही असं होतंय. मटक्या होत्यामध्ये कालवण आणलं नाही म्हणून मटक्या भिजू घालून समध्या उडवल्या मी. मटक्या बी नाही ते आता घरात आहे ते आता जरा वांगी बटाटे थोडीशी आहे ती.
चला टाक हात चला झोपू दे.
टाकले की
टाकले कोण टाकले?
मग आज टाकले मी, पोरं झोपते बिपते म्हणून.
चला झोपू दे, वैताग आला. बरं काठी एकाटाने फिरून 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 फिरून.
चला चला.
चला.